आज संख येथे अप्पर तहसीलदार कार्यालय यांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. महाराष्ट्रात जे पूर परिस्थिती आहे, अतिवृष्टी निर्माण झालेली आहे आणि शेतकऱ्यावर फार मोठा भयानक परिस्थिती ओढवलेली आहे. आज आमच्या जत भागातील डाळिंब बागायतदार असू दे, द्राक्ष बागायतदार असू दे, पीक, तुरीद, मूग, मका यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतात पाणी साचलेलं आहे आणि प्रत्येक पानगळ पानगळ झालेलं आहे. प्रत्येक पिकांचे मुळ्या कुजवा झालेल्या आहेत. या संदर्भात शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेलं आहे. या नुकसानासंदर्भात शासनाकडून त्वरित पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी ह्या मागणीसाठी आम्ही शिवसेनेच्या वतीनं आज माननीय अप्पर तहसीलदार मॅडम यांना निवेदन देऊन आम्ही त्वरित पंचनामा करण्याची मागणी केलेली आहे आणि शासनाकडून मदत मिळावी म्हणून योग्य ती मदत मिळावी शेतकऱ्यांना ही आम्ही मागणी केलेली आहे.
ओला दुष्काळ जाहीर करावा.
ओला दुष्काळ जाहीर करून योग्य ती मदत शेतकऱ्यांना मिळावे.